नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. उत्तर प्रदेशातील बलरामपूर जिल्ह्यात धर्मांतर रॅकेट चालवणाऱ्या छांगूर बाबाच्या चौकशीत अनेक धक्कादायक खुलासे होत आहेत. आता छांगूर बाबावर त्याच्या घरातील नोकर संचित यानं देखील गंभीर आरोप केलेत. पाहुयात हे आरोप नेमके काय आहेत. भारत नेपाळ सीमेपासून अवघ्या 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या उत्तरौला शहरात वर्षानुवर्षे धर्मांतराचं नेटवर्क चालवणारा छांगूर बाबा याच्यावर आता त्याच्या घरातील नोकर संचित यानं धर्म बदलण्यासाठी दबाव आणल्याचा आरोप केलाय. संचितनं छांगूर बाबाच्या हवेलीत 6 महिने काम केलंय. इस्लाम धर्म स्वीकारण्यासाठी बाबानं 5 लाख रुपये रोख रक्कम, एक घर आणि दुचाकी देण्याचं वचन दिलं होतं. सनातन धर्माचा त्याग करून इस्लाम स्वीकारावा अशी बाबाची इच्छा होती, पण जेव्हा संचित यानं नकार दिल्यानंतर त्याला धमकावण्यास सुरुवात झाली. बाबाच्या धर्मांतर रॅकेटमुळे त्रस्त झालेल्या संचितनं कंत्राटदार वासिद्दीन उर्फ बब्बू कडेही याबद्दल तक्रार केली. पीडित संचितनं बलरामपूर पोलीस स्टेशन क्षेत्र अधिकारी आणि SP यांच्याकडे बाबाबद्दल तक्रार केली, परंतु कोणीही कारवाई केली नाही. बाबाच्या प्रभावामुळे आणि पैशामुळे कोणीही त्याच्या तक्रारीकडे गांभीर्याने पाहिलं नाही. जेव्हा संचितनं धर्मांतर करण्यास नकार दिला आणि नोकरी सोडली तेव्हा बाबानं त्याचं जीवन आणखी खडतर केलं. बाबाच्या सांगण्यावरून त्याच्या गावातील गुंडांनी संचित आणि पत्नीला खोट्या प्रकरणात अडकवून तुरुंगात पाठवलं, असे आरोप संचित यानं छांगूर बाबावर केलेत. संचितची पत्नी जवळपास 24 दिवस तुरुंगात होती. संचित आज देखील न्यायासाठी लढत आहे, पण त्याला अद्याप कोणताच दिलासा मिळालेला नाही. आता छांगूर बाबाच्या चौकशीतून अजून कोणते धक्कादायक माहिती पुढे येते हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.